नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. 75,000 पदभरतीच्या संदर्भात मागच्या 9 तारखेपासून ते 20 जूनपर्यंत प्रत्येक दिवशी मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरती वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या बैठकी झालेल्या आहेत आणि 13 जूनला जी आरोग्य विभागासंदर्भात जी बैठक झाली त्यामध्ये काय ठरलं तर कदाचित 10,000पेक्षा जास्त पदं जे आहेत तर ती पदभरती होण्याचे चान्सेस आहेत आणि नवीन अपडेट याबद्दल आलेला आहे. महत्त्वाच्या तारखा देखील आलेल्या आहेत. सदरील पदभरती संदर्भात पगार काय असणार आहे, परीक्षा कधी होईल, पात्रता याची संपूर्ण डिटेल माहिती आपण काय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता ही आरोग्य विभागाची जी भरती जी आहे, संभाव्य भरती गट क आणि गट ड च्या संदर्भात ही भरती आहे. संपूर्ण माहिती आणि तयारी आपण कशी करायची ते जाणून घेणार आहोत. आरोग्य विभागात भरती होणार आहे का, हा विद्यार्थ्यांचा भरपूर दिवसांचा प्रश्न होता. तर नक्कीच आरोग्य विभागामध्ये ही भरती होणार आहे. कोणती पदं घोषित होऊ शकतात ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. कोणकोणती पदं आहेत, पात्रता काय लागते या पदासाठी ते पण पाहणार आहोत, पगार किती असतो, काय वयोमर्यादा ते पण पाहणार आहोत आणि तयारी कधीपासून सुरुवात करायची हे आपण पाहणार आहोत. बघा, भरती संदर्भात सूचना. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र विभागाची ना एक पत्र आलेलं आहे. 3/6/2025चं एक पत्र होतं आणि त्यानुसार 12 जून 2025 रोजी मंत्रालयात बैठक झाली. 3 तारखेचं पत्र हे होतं. तुम्ही कदाचित बाकीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये जी जी रिक्त पदं आहेत त्याचा अहवाल मागितलेला होता आणि पदं किती आहेत हे बैठकीमध्ये मंजूर करण्यात आले होते. म्हणजे डिपार्टमेंटने आम्हाला सांगितलं की बाबा आम्हाला 25,000 पदं पाहिजे, पण महाराष्ट्र शासनाकडे तेवढी त्यांची तिजोरीतून पगार देण्याची ॲबिलिटी आहे की नाही हा सगळा सारांश आणि त्याचा काय म्हणता येईल संदर्भ घेऊनच नंतर पदमंजुरी होत असते. तर त्या संदर्भात 12 जून 2025ला ही बैठक झालेली आहे. 13 जून मी अगोदर म्हटलं होतं, तर 12 जूनला सार्वजनिक आरोग्य विभागाची होती, 13 जूनला मला वाटतं कृषी विभागाची काहीतरी होती. ऑलराईट, तर त्यामध्ये गट क आणि गट ड मधील रिक्त पदांची माहिती 2 दिवसात सादर करणे आवश्यक होतं. आता संभाव्य पदं यामध्ये कोणकोणते आहेत ते बघा. गट क मध्ये जे पदं जे येणार आहेत ना तर ते स्टाफ नर्स, नर्सिंग ऑफिसर हे एक पद येणार आहे. Then pharmacist पद असणार आहे, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका हे पद येणार आहे. लघुलेखक आणि टंकलेखक ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, टायपिंग आहे, तर त्यांच्यासाठी लिपिक पदाची ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब अटेंडंट, तुमचं जर BSc झालेलं असेल मायक्रोबायोलॉजी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जर झालं असेल, जर तुमचं केमिस्ट्रीमध्ये, बायोमध्ये, तर तुम्हाला प्रयोगशाळा म्हणजे लॅब अटेंडंटच्या चांगल्या अपॉर्च्युनिटी यामध्ये असू शकतात. संभाव्य पदं गट ड ची कुठले कुठले असणार आहे बघा. यामध्ये वॉर्ड बॉय आणि परिचरची पदं असणार आहे, सफाई कामगाराची पद असणार आहे, स्वयंपाकी आणि पानवाहक असणार आहे, वॉचमन, सुरक्षा रक्षक ही गट ड ची पदं काय आहे ही असणार आहे. ना आता यासाठी पात्रता आणि निवड काय असणार आहे, म्हणजे पात्रता तुमची या पदासाठी काय असणार आहे. जर तुम्ही स्टाफ नर्ससाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तुमचं GNM आणि BSc nursing हे झालेलं असायला पाहिजे. सोबत तुमची MNCची काय आहे नोंदणी देखील आवश्यक आहे. ना फार्मसिस्टसाठी D pharm आणि B pharm महानगरपालिकेच्या ज्या भरती आहे तर त्यामध्ये बऱ्याचशा डिप्लोमा फार्मसीच्या विद्यार्थ्यांना काय आहे की थोडंसं सावत्र वागणूक दिलेली आहे, म्हणजे डिप्लोमासाठी तेवढे चान्सेस दिलेले नाहीत. पण ही जी आरोग्य विभागाची भरती आहे तर ही तुम्हाला नक्की सोन्याचं म्हणजे एक सुवर्ण संधी आहे. तर यामध्ये तुम्हाला डी फार्म आणि बी फार्मसाठी तुम्हाला अतिशय चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुमचं फार्मसी काउन्सिलची नोंदणी आणि सर्टिफिकेट तुमचं आवश्यक आहे. आरोग्य सेवक जे आहेत ना तर यासाठी 12वी पास पाहिजे तुम्ही आणि आरोग्य प्रशिक्षण प्रमाणपत्र तुमचं असलं पाहिजे. 6 महिन्याचं किंवा मला वाटतं 1 वर्षाचा हा कोर्स आहे तर हा तुमचा कंप्लीट असला पाहिजे. लघुलेखक 10वी आणि 12वी पास पाहिजे. तुमची मराठी आणि इंग्रजी टायपिंग जी आहे 30-40 जी असेल ती मानकाप्रमाणे असली पाहिजे. आणि वार्ड बॉयसाठी 10वी पास जरी असाल तरी तुम्ही काय करू शकता, पत्र अर्ज हा करू शकता तुम्ही. वयोमर्यादा आणि पगार काय असणार आहे? वयोमर्यादा बघा 18 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. 5 वर्ष सवलत आहे. जर तुम्ही मागास प्रवर्ग आणि PWD person with disability म्हणजे दिव्यांग असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. स्टाफ नर्ससाठी पगार जे असणार आहे 29,200 ते 92,300. फार्मासिस्टसाठी जी पगार असणार आहे 29,200 ते 92,300. आरोग्य सेवकासाठी तेच 21,700 ते 69,100. लघुलेखकसाठी 25,500 ते 81,100 आणि वार्ड बॉयसाठी 15,000 ते 25,000 इतकी पगार असणार आहे. मग तुम्ही यासाठी पगार म्हणजे लालच, आशा, अपेक्षा, इच्छा काय म्हणायचं ते म्हणा, पण हे जे आकडे आहेत ना तर या आकड्यामुळे एक जोश येतो, जुनून येतो. आईबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वतःची मेहनत सिद्ध करण्यासाठी आणि समाजात एक स्थान मिळवायचं असेल ना तर त्यासाठी काही आकडे आपल्या इथे जर आणि इथे जर बिंबवलेले असतील ना तर मला वाटतं मेहनत करायला माणसाला जोम येतो. आता पुढचं जे आहे एकूण संभाव्य पद किती असणार आहे ते आपण बघूया. गट क ची जी पदं असणार आहेत ना तर ती अंदाजे 4 ते 5 हजार असणार आहे. यामध्ये पदसंख्या खालीवरती होऊ शकते, ठीक आहे, पण हा एक अंदाज आहे. गट ड ची जी पदं आहे ना तर ती 3,000 ते 3,500 पर्यंत येणार आहेत आणि एकूण जी पदं आहेत ना तर ती 8,000 ते 10,000च्या दरम्यान पदं येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जे विभाग आहे तो म्हणजे आहे आरोग्य विभाग. आता आरोग्य विभागाची संकल्पना आता ग्रामीण भागातील जे काही छोटे छोटे गाव आहे, वाड्या वस्त्या तांड्या, तर तिथे देखील प्राथमिक आरोग्य केंद्र उभारायचे आहेत. तर त्या संदर्भामध्ये भरपूर फौजफाटा, यंत्रणा, माणसं ही जी आहे तर ही यंत्रणा राबवायची आहे. म्हणून हे काय आहे की ही पदभरती जी आहे तर ही एवढ्या प्रमाणात होणार आहे. वैद्यकीय कॉलेज असेल, जिल्हा उपजिल्हा रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय असतील आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये भरती ही केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामध्ये 8 ते 10 हजार रिक्त पदांची लवकरच ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये ही घोषणा होईल. कदाचित थोडीशी लेटही होऊ शकते, कारण सगळ्याच जाहिराती एकाच वेळेस आल्या. महानगरपालिकेच्याही बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये काय आहे की निवडणुकीचे वारे वाहत आहेत, तर त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचं जे मॅनेजमेंट आहे आणि महाराष्ट्र शासनाचं जे मॅनेजमेंट आहे यामध्ये काय म्हणतात की एक दुवा बनून या भरतीचं जे आहे तर मागे पुढे होऊ शकतो. पण ही भरती 100% यावर्षी येणार म्हणजे येणार, जुलै ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये ही भरती येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या त्या मित्राला शेअर करा. सोबत जर तयारी करणार असेल तर थोडासा एक जोश जुनून पण येतो. जर तुमच्या काही कमेंट असतील, प्रश्न असतील, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. अनावधानाने चुकून जर माहिती माझ्याकडून जर गेली असेल तर तुम्ही अधोरेखित करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.